नमस्कार, ईश्वरी आर्टस या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण लोकरीचे विणकाम भाग एक मध्ये साखळी टाका पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे चमकीची लोकर घेतलेली आहे, ही स्टीलची सुई घेतलेली आहे. ह्या सुईचा नंबर पाच असा आहे. चला तर मग सुरुवातीला आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे, ती कशी बांधायची ते मी तुम्हाला सांगते. अशा प्रकारे खाली लोकर ठेवून त्याचा मराठीतला चार आकडा तयार करून घ्यायचा व या गोलाच्या मधून अशा प्रकारे बाहेर लोकर काढायची व थोडीशी ताणायची. आणखी एकदा दाखवते, हे पहा, अशा प्रकारे खाली लोकर ठेवून त्याचा मराठीतला चार आकडा तयार करून घ्यायचा व या गोलाच्या मधून खालून वर अशी आतून बाहेर अशी लोकर काढायची. हे पहा, अशा प्रकारे, आणि थोडीशी लोकर ताणायची म्हणजे आपली गाठ बसते. आता मी तुम्हाला हातावर करून दाखवते. हे पहा, असा गोलाकार तयार झाला की त्याच्या खालून वर अशी लोकर काढायची. गाठ बांधणे महत्त्वाचे आहे, त्यासाठी गाठ कशी बांधायची ते तुम्ही पहा. आता तुम्हाला मी गाठीचा दुसरा प्रकार दाखवते. गाठ दोन प्रकारे बांधता येते. पहा, अशा प्रकारे गोलाकार करून ही लोकर आतून बाहेर काढून घ्यायची व एक गाठ तयार करायची व याच गाठीवर दुसरी गाठ बांधून घ्यायची. एकावर एक अशा दोन घट्ट गाठी बांधून एक छोटेसे हुक तयार करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे. आता आपण बोटावर लोकर कशी गुंडाळायची ते पाहूयात. विणकाम करताना आपल्याला बोटावर लोकर गुंडाळायची असते व कशी पकडायची ते पहा. हे पहा, अशा प्रकारे अंगठ्याच्या शेजारच्या बोटावर लोकर गुंडाळून तीन बोटांमध्ये लोकर पकडायची व असे विणकाम करायचे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. लोकर गुंडाळायची ही दुसरी दोन पद्धती आहेत. हे पहा, करंगळीच्या शेजारच्या बोटाच्या वरून, नंतर त्याच्या शेजारच्या बोटाच्या खालून व त्याच्या शेजारच्या बोटाच्या वरून व त्याच बोटाच्या खालून घेऊन अशा प्रकारे आपण लोकर पकडू शकतो. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लोकर पकडून विणकाम करू शकता. हे पहा, अशा प्रकारे लोकर पकडून आपण विणकामाला सुरुवात करायची. हे पहा, अशा प्रकारे आपण लोकर पकडलेली आहे. आता आपण साखळी टाका कसा घालायचा ते पाहूयात. त्याच्यासाठी सुरुवातीला आपण एक गाठ बांधून घेऊया. अशा प्रकारे मी एकावर एक अशा दोन घट्ट गाठी बांधून घेते. ही गाठ बांधण्या बांधण्याची पद्धत मला सोपी वाटते, त्यामुळे मी अशा पद्धतीने गाठ बांधते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही गाठ बांधू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी एकावर एक दोन गाठी बांधून एक हुक तयार केलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे एक हुक तयार केलेला आहे. आता आपण सुई कशी पकडायची ते पाहूयात. हे पहा, अशा प्रकारे ह्या गोलामधून आपण सुईचं टोक घालणार आहे. बोटावर लोकर गुंडाळलेली आहे व करंगळीच्या शेजारचं बोट पुढच्या बाजूला व अंगठा व त्याच्या शेजारची दोन बोटे अशी तीन बोटे मागच्या बाजूला असे आपण पेन जसा धरतो तशाच प्रकारे आपण सुई ही पकडायची आहे व सुई खालून वर म्हणजे या बाजूने अलीकडच्या बाजूने पलीकडच्या बाजूला सुई घालायची व एक तिडा टाकून घ्यायचा. सुईला असा तिडा टाकून घेऊन सुईच्या टोकामध्ये लोकर अडकून ती बाहेर काढायची, या हुकमधून बाहेर काढायची. व्हिडिओ व्यवस्थित पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण साखळी टाका कसा घालतोय. अलीकडच्या बाजूने म्हणजे खालून वर सुई काढायची, त्याच्या टोकामध्ये लोकर अडकवायची व ती त्या गोलातून म्हणजे त्या हुकमधून बाहेर काढायची. कोणतेही विणकाम करायचे असेल तर सुरुवातीला आपल्याला हा साखळी टाका घालावा लागतो. या साखळी टाकायचा सराव व्यवस्थित करा म्हणजे तुम्हाला विणकाम करण्यास सोपे जाते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कशा प्रकारे गाठ बांधली, कशा प्रकारे लोकर बोटावर गुंडाळून घेतली व साखळी टाका कसा घालतोय. तुम्हाला काही अडचणी असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्की देईल. हे पहा, अशा प्रकारे आपण खालून वर म्हणजे अलीकडून पलीकडे असे आपण सुई घाल का काढतोय आणि त्याच्यामध्ये लोकर अडकवून त्या टोकामध्ये ती बाहेर काढतोय. पहा, अशा प्रकारे साखळी घालण्याचा सराव तुम्ही भरपूर करून घ्या म्हणजे विणकाम करायला सोपे जाते. हे पहा, अगदी व्यवस्थित तुम्हाला सावकाशपणे मी तुम्हाला साखळी टाका कसा घालायचा ते दाखवत आहे. हे पहा, आपला साखळी टाका किती छान दिसतोय. अशा प्रकारेच तुम्ही साखळी टाकायचा सराव करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाख दाबायला विसरू नका. धन्यवाद.